नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मोरे डेअरी फार्म इथे आपलं स्वागत आहे. आज बऱ्याच दिवसांनी परत एकदा व्हिडिओ काढण्यात आलेला आहे. बरं, आपला पत्ता सोलापूर तुळजापूर रोडवर 2 किलोमीटर अंतरवर चव्हाण फर्निचर इथं हायवेला आपला डेअरी फार्म आहे. तर आज बघू शकता, या ठिकाणी 35 म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहे. आज सगळ्या शेतकऱ्यांना किंवा तबेलेवाल्यांना माहिती आहे की आज माल कमी निघालाय, माल कमी निघालाय. फुल माल आहे आमच्या. आज इथं आहे, तिथं पण वेलेल्या म्हशी आज तिथं पण माझ्या रेडी आहेत. रोज गाड्या उतरतात. आज माझ्या गाड्या कधी उतरते ते सगळ्या व्हिडिओला कन्फर्म कळतंय. सगळे व्हिडिओ पडतात, सगळ्या मशीनची खरेदी विक्री दिसते. फक्त माझं एकच म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी आज पण या पोझिशनला सुद्धा बरेच कस्टमर मला फोन करते, जाऊन परत आलो, माल नाही, माल फुल आहे. तर आपण काही मशीनची व्हिडिओ बघू या ठिकाणी. मी काही म्हशी दाखवतो. तर आपण बघा या ठिकाणी की फुल थंडीच्या पिरियडमध्ये सुद्धा 12 लिटरपासून ते 19 लिटरपासून पर्यंत 3 ते 4 दिवसच झाले गाड्या उतरून. दूध दोन टाइम मोजून न्या. मी म्हणतोय तसं व्हिडिओमध्ये प्रत्येक शेतकरी बघते, एक रुपया द्यायची गरज नाही. पहिले दोन टाइम दूध चेक करा, मग म्हैस न्या. बऱ्याच म्हशी दिले, दाखवतो मी. बघा, लिहा घ्या. हे दुसऱ्या दुसऱ्या झोप्याची वगार आहे ही. आज गाडीतनं उतरून मला वाटतं आज तिसरा दिवस आहे. तर म्हशीला 15 लिटर दूध आहे. ही जी अडरची क्वालिटी, कलर, सड, कास, पाय, नख, चाल बघा म्हशीची. आज ह्या म्हशी जर शेतकरी मित्रांनो जर एखाद्या शेतकऱ्याकडे गेल्या तर ह्या म्हशी नुकसान कधी करणार नाही. का तर हा घट्ट माल आहे. कुठेही सोडा, कुठेही सोडा, नख बघा, चाल बघा, रूप बघा. आज एवढं ट्रेस म्हशी सुद्धा खाऊन पिऊन ओके म्हशी. याला हरियाणा म्हणतात. उद्या आता काय हो का, आपल्याला बरोबर वाटत नाही कुणाला काय म्हणणं, का तर उद्या हरियाणा हरियाणा, कुठली म्हैस हरियाणा नाहीये. आता बघा, हे तिसऱ्या झोप्यातली म्हैस आहे, एवढ्या थंडीत सुद्धा पाणी पिते म्हैस. तिसऱ्या झोप्यातली म्हैस 17 ते 18 लिटर, 18 आहे ना रे? 17 ते 17 धरा 18ला. आज दोन टाइम दूध पिळून घेऊन जाऊ शकता म्हैस. आज बघा म्हशीची चाल बिल जरा थोडं कसं आहे, आमचं माल ट्रॅव्हलिंग मध्ये असतो, त्यामुळे थोडं म्हशी पाणी वैरण सगळ्यांना माहित आहे कशी हालत होती. बघा म्हशीची चाल बिल कशी आहे म्हैस, किती स्पीड आहे म्हशीला. सड कास खडी करतो, पाणी गोलो, पाणी गोलो भैयाजी, पाणी गोलो. बघा सड कास, तिचे अंतर सगळं सगळं चेक करून घ्या, म्हैस कशी आहे काय. आणि जेवढे पण येते शेतकरी, देवाच्या आशीर्वादाने जेवढे बी शेतकऱ्यांचा विश्वास आहे आमच्यावर, बरेच लोक दूध सुद्धा बघायला तयार नाही. म्हणजे साहेब तुम्ही सांगा, मी ती म्हैस घेऊन जातो. तिची नस बघा, सड बघा या म्हशीची, अडरची क्वालिटी बघा आणि टाइम टू टाइम आहे हा. असं काय नाही की बघा पोट सुद्धा बघा म्हशीचं, असं काय डबल खाऊ घालून दूध दाखवते यातला भाग नाही. आमच्या गाड्या उतरतात, आम्ही मशीनला जरा थोडंसं कमी देतो, का तर जशी जशी म्हैस सट होत जाते तस तसं दूध पण काय पण काढते म्हैस.
असं नाही होत की डबल खाऊ घाला डबल दूध निघते, तसं नसतंय. 24 कॅरेट माल 24 कॅरेटच असतंय. घुमा के लिया भाई इसको, बाद में दिखाएंगे. बघा, हे दुसऱ्या झोप्याची बघा. बघा याची अडरची क्वालिटी. खडी करो भैया, भैया खडी करो. बघा अडरची क्वालिटी, चालण्याची पद्धत ते म्हशीची, सड कास. हे म्हैस गाडीतनं उतरून पोझिशन दाखवतो. लिहा, घुमाव घुमाव घुमाव. ही गाडीतनं उतरूनची पोझिशन आहे. हे असं नाही की ही म्हैस हरियाणात बघत नाही आपण. आज सोलापूर मोरे डेअरी इथं आपण म्हैस बघतो, गाडीतनं उतरून एवढा माल फ्रेश असतो. बघा सडाची अडराची तिची क्वालिटी बघा. आज कमी म्हणलं तर उगे नॉर्मल म्हणलं तर मी कमी कमी जास्त सांगणार नाही, कमी सांगेन. 15 लिटर नॉर्मल दूध या म्हशीचं. आता या म्हशी बघा, असल्या गारव्यात सुद्धा म्हशी पाणी कशा ओढतात. ह्याला ओरिजिनल हरियाणा म्हणायचं. ओके बघा, ही पण दुसऱ्या हाताची वगार. आज म्हशीला मला वाटतं भैया कितना तयार होगा इसमें?
17 लीटर दूध तैयार है.
17 लिटर दूध म्हणतोय, तुम्ही 16 पकडा, 2 टाइम पिळा मग चढवा. बघा तिची अडराची क्वालिटी आणि हे म्हशीच्या सडातलं अंतर, पावर बघा त्या म्हशीची. आता हे जे आहे हे काय दूध तटवा तटवीचं काम आहे का हे? तर एक तास लेट होऊ शकत नाही म्हैस. घुमाव बघा बघा, हे जे एक नंबर सिमेंटचं पोतं लावल्यासारखी कास आहे म्हशीची. आता तुम्ही सांगा शेतकरी मित्रांनो, हे टाईपचा माल गेल्यानंतर काय शेतकऱ्याला बाकीच्या गोष्टी बघायची गरज आहे? आज बघताय आपण व्हिडिओच्या माध्यमातून बरेच असे व्हिडिओ पडायला लागलेत. काही लोक तर मुक्कामालाच तिथे आहेत हरियाणामध्ये आणि व्हिडिओ टाकालेत, हा डेअरी फार्म तो डेअरी फार्म, त्यांची घरची माहिती आहे यार. शेतकऱ्याची फसवणूक होण्याची शक्यता. बरेच शेतकरी नाव सुद्धा, बऱ्याच शेतकऱ्यांनी मशीन आणल्या हरियाणात जाऊन परत नाव काढायला तयार नाहीत. असं करू नका, बारी मशीन या पिळून हो का. 2-5 हजार रुपयासाठी तर सगळं जग फिरायला लागले, तुम्ही बी फिरताय. आज क्वालिटी बघा, ही जी अडराची क्वालिटी, पुढच्या कासाची म्हैस आहे. ट्रॅव्हलिंग मध्ये हिचं वासरू मेलं शेतकरी मित्रांनो. माझ्या अंदाजाने एक 16-17 लिटर दूध निव्वळ तयार आहे. हे 20 लिटर 20 लिटर हेच म्हशी चालत असते. खडी करून तुम्ही सांभाळल्यानंतर ह्याच म्हशी दूध करते ना. बघा म्हैस, भैया ए छोटो नाली में ले रहा भैंस. बघा तुम्ही म्हणता हे 20 लिटर ह्याच म्हशी करते, 20 लिटर काय एक्स्ट्रा म्हशी असतील काय? शेतकरी मित्रांनो, ही वगार आहे एक दुसऱ्या तिसऱ्या झोप्यामधली. 20 लिटरचं माप आहे म्हशीला. बोलायचं नाही, पिळून दाखवतो. खडी करो भैया. बघा अजून म्हशीची घाण सुद्धा पडलेली नाही. 20 लिटर म्हैस आहे, 19 लिटर माझी गॅरंटी. 20 असेल तर म्हैस न्या, नाहीतर नेऊ नका. घुमाव. हे बोलते काय कशावर वाटते 20 लिटर दूध आहे म्हणून सांगा बघू तुम्ही. पण हरियाणा ओरिजिनल आहे, ते दूधच करणार. बघा आमच्या भैयाला ऐकती का म्हैस? बघा बघा त्या भैयाला ऐकती का? पाणी पेलो, पाणी पेलेलो, पाणी पेलेलो, पाणी पे, पाणी पे. बघा म्हैस इतकी पॉवरफुल म्हशीमध्ये. हे ओरिजिनल ओरिजिनल हरियाणा ह्याला म्हणतात. आज 20 लिटर दूध सांगायचं आणि ते बी व्हिडिओच्या माध्यमातून, तोंडची गोष्ट नाही, गाडीत उतरून हे निघेल करेल हवेत गोळी बार नाही, हे डायरेक्ट गोळी आहे. 2 टाइम पिळा म्हैस, पैसे देऊ नका, 2 टाइम पिळा आणि मग नेऊ नका की म्हैस माझी, पण बघा तर म्हैस.
आज खचाखच सगळ्या टॉप म्हशींनी डेअरी फार्म भरलेला आपल्या. बघू म्हणतात म्हैस नाही म्हणे बा, हे तिसऱ्या झोप्याची वगार आहे. आता ही वगार आहे, माझ्या अंदाजाने तिला 15-16 लिटर नॉर्मल दूध तयार असेल. नॉर्मल म्हणतो बरं का, का तर एवढं. आणि 20 लिटर दूध देण्याची कॅपॅसिटी हिची. का मी 20 म्हणणार नाही, कॅपॅसिटी आहे का तर आज 15-16 लिटर दूध तुम्ही मोजा. आणि हे आपल्या इथे दोन टाइम मोजून मिळते, बरेच शेतकरी नेते, त्यांना अनुभव आला ते येते. तर खडी करून चल ना, तो पाणी पिलो, पाणी पिलो इधर इधर. हा का म्हशी ऐकत नाहीत? म्हशीमध्ये पॉवर असते तेव्हा म्हैस दूध काढते. हरियाणा हरियाणा एवढा सोपा नाही. आणि कलर बी बघा आमच्या म्हशींचे जेड ब्लॅक असते. असे काहीतरी उगी असं बुरकट आहे कुठं तर काय मातीतलं आहे असलं भानगड नाही. त्याला ओरिजिनल हरियाणा म्हणते. अडरची क्वालिटी, रिंगची. यात एक सांगतो शेतकरी मित्रांनो, रेटकडे अजिबात बघू नका आणि कोणाला विचारू नका. ही जी म्हैस आहे ओरिजिनल म्हैस, शेतकरी कोणताच कमी देणार नाही. का तर आज मार्केट बी बघता तुम्ही, हो काय तर सांगायची गरज नाही. जरा धमकाव भैंस को भैया, सीधा आने दो उसको. नमस्कार, या आज आता तू. आज ही तिसऱ्या झोप्याची म्हैस आहे. माझ्या अंदाजाने दूध किती असेल दादा? 15 लिटर नॉर्मल प्या. 7 लिटरच्या पुढच्या सगळ्या म्हशी चेक करून घ्या. घाण पडलेली नसते बरं का शेतकरी मित्रांनो. बघा अडराची क्वालिटी कशी आहे, सड कास, तिची उभारण्याची पद्धत. आता हा जो माल आहे उभारण्याची पद्धत, मागे एक कुणाचा व्हिडिओ बघितला, आपल्याला तिचं वय आणि ही काय करायचंय असं तसं नाही. आज टिकायला बी पाहिजे म्हैस. आमची म्हैस कधी बी एक चार झोपे विकल्यानंतर कुठल्याही शेतकऱ्यांना विचारा, विकायला गेलं तर बी मार्केटमध्ये यांना किमती येतात म्हशींना. ले अरे बघा शेतकरी मित्रांनो, आज माल नाही, माल नाही, 5 लाख 4 लाख सांगून बी काय उपयोग नाही. दुसऱ्या झोप्याची डोक्याच्या मापाची वगार आहे. मला वाटतं एक 17-18 लिटर एक सातव्या आठव्या दिवशी दूध तयार होतं हरियाणामध्ये. आज गाडीतनं उतरून बी मला वाटतं आज दुसरा दिवस असेल तरी बी एक 16 लिटर दूध नॉर्मल तयार आहे. त्या भैयाला उभं करा जरा, उभं करा, खडी करो भैया. आज 5 फूट 2 इंच माझी हाईट आहे. आज कुठे आहे म्हैस? बघायला या फक्त म्हैस. आणि या म्हशीची किमती तिथं बी बघून या. माझ्या अंदाजाने 6, 6, 6.5, 6.75 फूट लांबी आहे म्हशीची. 5 फूट पेक्षा जास्त हाईट आहे म्हशीची. बघू शकता तुम्ही, बघा क्वालिटी बघा. ते म्हाताऱ्या म्हशी आहे का कवळी वगैरे, पाणी पेलेलं उसको. सड कास बघा, ते भैया आमचा दिसत सुद्धा नाही म्हशी पशी. इतकं मोठं पेडचं पेड म्हणते त्याला. जरा सड कास तिची, मुंह पे मारो भैया उसके. सड कास बघा, खंबे म्हणते त्याला.
या बघा, ही म्हैस कुठल्या मापाची म्हैस आहे? दीड दीड दोन लाखाला भाकड कोण द्यायचं नाही हिला. विकायची बी गरज नाही. 10 नाही 15 येतो उद्या हे. आणि खाली रेडी आहे म्हशीला अजून एक. आम्ही दूध काढणार नाही, जेवढं ती रेडी पिल्यावर परत आमचं आहे. का तर आज माल बी तयार होणं गरजेचं आहे ना. तिसऱ्या झोप्याची दूध म्हैस, 15 लिटर. रिंग शिंग क्वालिटी सगळी बघा, झेड ब्लॅक. असं आहे की जणू का म्हशी तटवून ठेवलेत काय की, पण गिरेक सगळे बघते तर नेतेत बी. आमचे म्हशी तर बऱ्याच म्हशी पिळायला सुद्धा तयार नाहीत लोक, अशीच पटवून द्या म्हणतात साहेब. का तर शेवटी विश्वास त्या म्हशीचा विषय नसतोय. पाणी पिलेलो भैया. बघा, सडाची अडरची तिची क्वालिटी. अजून भरायची म्हैस, वल्ली आहे ही. एका महिना सव्वा महिना येलेला माल नसते आपल्यापाशी. जशी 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 म्हैस दुधाला चलल, काही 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 चालत येत म्हशी. सांगायचा विषय काय, माल बी भरला पाहिजे. पहिले ऐका तुम्ही शेतकरी मित्रांनो, माल मला कळला पाहिजे, शेतकऱ्याचा नंबर दुसरा आहे. मीच काही बोधा आणि उगी व्हिडिओ काढल्यावर चालत नाही. माल मला कळला पाहिजे, त्यानंतर शेतकरी तर विश्वासावर येणार म्हैस. पण आणखीन एक महत्वाची गोष्ट, ह्या ज्या म्हशी आहेत सगळ्या, ह्या ट्रॅव्हलिंग नंतरची पोझिशन आहे. ट्रॅव्हलिंग झाल्यावर, ट्रॅव्हलिंगच्या अगोदरची नाहीये. ते हरियाणात कुणी दाखवू शकते व्हिडिओ, ऐशी वैशी कुछ नाही. लो आगे. बा, ही बी म्हैस आहे, दुसऱ्या तिसऱ्या झोप्यातली म्हैस आहे. अडराची क्वालिटी बघायची. एखादी जर्सी HF गाय बी हिच्या पुढे फेल. अजून रक्त पडलेलं नाही म्हशीचं बरं का. आणि माझ्या अंदाजाने 14-15 लिटर दूध तयार असेल. मी 20 म्हणणार नाही. 20 लिटर जी म्हणतात ना, घेऊन या. हे म्हशी काढतात 20 लिटर दूध, कोणची म्हैस काढत नाही दूध. घुमव. मग ते म्हैस आवडती तर का आज गाडीत न उतरून एका त्या भैयाला सुद्धा आवडत नाही ताजी म्हैस. पावर असली पाहिजे ना म्हशीमध्ये. खडी करून अडरची क्वालिटी, रिंग शिंग, सडांचं साईज बघा. ब्लडिंग तुमच्या घरी गेल्यावर असल तर म्हैस तुमची. ले लो, सिंग पे पाणी को ले लो. हो. तर ह्या म्हशीमध्ये हा फरक येतो. आणि बघा शेतकरी मित्रांनो, खाणं पिणं एकदम नॉर्मल असतंय. त्यामध्ये आम्ही म्हैस उचलतो. एकदम म्हैस उचलल्यानंतर म्हशीला फक्त पाणी पाहिजे आमच्या. का तर मी दहा दहा म्हणतो, 50% वायली वैरण, 50% हिरवी वैरण द्या, तर ती म्हैस आपल्या इथं सूट होती. बऱ्याच लोक शेतकरी मित्रांना आपल्या इथं आज बी म्हशींची धार काढणे किंवा हे अजून पण जमत नाही. तुम्ही आमच्या डेअरीवर या, 5-5:30चा टाइम असतो धाराचा. चेक करा कोणची म्हैस कशी धार काढली जाते, कशी म्हैस दाखवली. बघा ती पाणी कसं पिते. हे सगळं लक्षात घ्या. जशी जशी म्हैस सरकल तेव्हा शेतकऱ्याची प्रगती. ओरिजिनल ओरिजिनल ओरिजिनल, हे ओरिजिनल माल. हे जे समजा ही म्हैस तुमच्या नशिबाने एक 10 वर्ष राहिली तर तिचे एक समजा चार बी रेड्या मिळाले, पैसे किती झाले हो शेतकरी मित्रांनो? दूधच काढून दूध विकू नका म्हशीच. आमच्या आमच्या म्हशी वस्त्र सांभाळा. जर यदा कदाचित रेडी झाली पुढच्या येताला, ह्या येताला बी असेल अवेलेबल, सांभाळा. आज तुमच्या घरी डबल माल तयार झाला. ओरिजिनल ओरिजिनल सड, कास, पुट्टा या पोझिशन मध्ये ज्या म्हशी आहे ह्यांचे सांभाळलं तर तुम्हाला लक्षात येईल. आता हे दोन म्हशी बीडला विकलेले आहेत काल उतरल्यावर गाडीतनं.
आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, मला वाटतंय 5 कमी 3 लाख काहीतरी अशी, एक 2.95 असं काहीतरी विकली, एकदम रिझनेबल रेटमध्ये. ह्या म्हशीला 15 लिटर दूध तयार आहे, ह्या वगैरेला 14 लिटर दूध तयार आहे. बघू शकता तुम्ही क्वालिटी बी कशी आहे म्हैस. बस बीड माल नाही असं नाहीये. या हे काय झालंय, इतर लोक, इतर माणसं हरियाणा हरियाणा हरियाणाची म्हैस मिळते. हरियाणामध्ये 5 स्टेटची म्हैस मिक्स आहे, 5 स्टेटची. बघा माझ्या म्हशीला मॅटची गरज नाही, कुठेही बांधा, दगडात धोंड्यात कशात बी बांधा तरी म्हैस आमची सक्सेस होती. मग म्हशींची क्वालिटी, खाण्याची पद्धत बघा. ही बी म्हैस चिकात वगैरे पहिल्यांदा 12 लिटर दूध काढते चिकात, गाडीतनं उतरून. बा पॉवर म्हशीची. कोणची बी म्हशी हरियाणा म्हणल्यावर हरियाणा नसती सर, माल बी भरावं लागतंय, शेतकऱ्यांचा विश्वास असतोय. उगे काही भरायच्या, काही विकायचे, काही करायचे ते काम नाही आपल्याकडे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आज एक म्हैस घ्यायची म्हणली तर तुम्हाला सगळ्याला माहित आहे, लाख रुपये तर काय विषय राहिला नाही. 1.25 लाख, 1.5 लाख, 2 लाख म्हशीची किमती झाली. आपल्या शेतकऱ्यांना एक एक रुपया गोळा करावा लागतो. मी काही वेगळं सांगत नाही, सत्य परिस्थिती. आज बघताय तुम्ही माध्यमातून बरेच लोक व्हिडिओ टाकतात, काही काही व्हिडिओ आले तर स्वतः म्हणतायत मधले दलाल संपले. ह्यांना किती कळलं म्हशी, तिसरी पिढी काम करते आज आमची. इतक्या वर्षाचा अनुभव, इतका माल क्वालिटी, एवढा माल विकतो, एवढा पाठवतो, कधी आम्ही बोलत नाही. क्वालिटी किती माल येतं जातं परमेश्वराला माहित. आम्ही कधी असं असं बस असं बसून होते असं. आज तुम्ही बघताय <clears throat> काही व्हिडिओ च्या माध्यमातून काम करणारे लोक ही काय म्हणाले, ती मधली माणसं संपली. आज 3-3 पिढ्याचा अनुभव आहे. आज 19-20 वर्षाचा अनुभव ते हरियाणातला आहे. हा, आज तुम्ही म्हशी बघितल्यात, कालवा असतंय कालवा, ॲट एनी टाइम तुम्ही टायमिंग लिहा पिळायच्या वेळेला. हे जे माल असते ह्याच्यावर सगळ्यांचं काम चालतंय. मी म्हैस किती विकली, मी म्हैस किती आणतो, मी हे करतो, असं काय बोलण्यात आपलं काय मोठेपणा सांगायचं नाही. आपला धंदा आपण करत राहायचं, ठीक आहे. काय तर परवा परवा काय तर ते नाव आहे बघा त्यांचं, ते म्हणले आम्ही सगळे मधले दलाल संपले, डायरेक्ट म्हैस घेऊन देणार. हरियाणा माहित आहे कुठं? हरियाणा तिथं का ओळख आहे? मधलं कोण गेलं? मी त्याबद्दल जास्ती सांगू इच्छित नाही. असं म्हणू नका. तुम्ही गॅरंटी घेणार आहे? 5-6, 5 दिवस 6व्या दिवशी रात्री उतरती गाडी घेणार आहे गॅरंटी? तो माणूस घेणार आहे गॅरंटी? आज बघा 2-5 हजार रुपयासाठी तर सगळं जग पळायला आहे. महाग स्वस्त हा विषय वेगळा आहे, पण माल तर आहे, माल तर घ्यावा लागणार आहे. चांगला माल घेतला तर रिझल्ट, रिझल्ट आहे तर चांगला माल कळला बी पाहिजे. असं नाही ना मी उगू काहीतरी बोलतोय, व्हिडिओ काढलाय आणि चाललंय.
सगळीकडे तीन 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 स्टेटला तर माझा माल सप्लाय आहे. बाहेरनं तुम्हाला सांगतो, पंजाब, तुमचं UP, मध्य प्रदेशमधनं फोन येते. आम्ही काय सप्लाय करू शकत नाही तिथं. आमचं जुनं काम आहे, व्यवस्थित माल आणणं, चांगला माल देणं, जे लोकांना कळत नाही. आज लोक जाऊन, आमचे गिऱ्हाईक जाऊन आले, रिटर्न आणले, म्हणजे नाही साहेब, रिझल्ट नाही. काय माहिती आहे का, काही लोक किमतीकडे बघून म्हशी खरेदी विक्री करले. काही लोकांचा विषय असा चालतोय की मी म्हैस स्वस्त विकतो, कुणाच्या माझी बी घरची म्हैस नाही. माल चांगला आला, चांगला दिला तर समोर शेतकऱ्याचं त्याच्यावर पूर्ण प्रपंच त्याच्यावर डिपेंड आहे. आज बरेच शेतकरी दुधाचा धंदा भरपूर करतात, मग ते म्हशी खराब झाले तर काय करावं त्यांनी? मी एवढ्या म्हशी विकल्या, मी तेवढं, आम्ही कधी असं बोलत नाही. आमची व्हिडिओ सगळ्यांना माहिती आहे, तारीख, वार, मुलगा सगळं टाकतंय. कोणची म्हैस कुठे गेली, काय गेली, तिथं जाऊन आले. रुक जा, इधर आओ. आणि हे बघा, हे आता ते पिळलं म्हणून नाही, आता हे नॉर्मल दूध असतं, गाडीतनं उतरल्यावरच. जाऊ भैया, डालो. 8 लिटरची बकेट आहे माझी ती. आज हे गाडीतनं उतरल्यावर रिझल्ट असते. हे म्हशी जसे तुमच्या इथं जाणार, कमी दूध देणार, जास्त देणार, खाणार, सट होणार, जसं जसं वाढते. आज सगळीकडे म्हैस सट होते म्हणून आमचं बी काम चालतंय. पण असं नाही होणार उगी व्हिडिओ बनवा, हे टाका, अजिबात होणार नाही. आज बघताय तुम्ही, आम्ही विचारतोय, हा का हो साहेब, तुम्ही असे म्हणते तसे म्हणते, अजिबात नाही. सगळं बघा, हा हे दूध समजा, हे दूध हरियाणातल्या माणसांनी किंवा कोणी एखाद्या व्यापाऱ्यांनी दाखवलं, ते तिथे दाखवू शकतील ना, मला त्यांना बी दोष द्यायचा नाही, ते तिथे दाखवतील जी आहे. पण 5 दिवस ट्रॅव्हलिंग नंतर जे दूध निघल ते दूध महत्वाचं आहे. का तर बघा, ट्रॅव्हलिंग मध्ये चांगल्या चांगली मशीनची हालत खराब होती, म्हशी वैरण खात नाहीत, पाणी पित नाहीत, ट्रीटमेंट करावी लागती, हालत एक एक खराब होती. जेव्हा जेव्हा या म्हशी सूट होते तेव्हा तेव्हा म्हशी होती. माझ्या इथला फायदा काय सांगतो मी, तुम्ही आले 1 रुपया द्यायची गरज नाही, ट्रॅव्हलिंग काय विषय नाही तुमचा. इथं आले, मुक्कामाची सोय, दोन टाइम बघा, भरपूर गिऱ्हाईक रोज येतात, टाइमच नाही आहे, कधीही येतात. आणि आता जे नियमित लेलेले लोक आहेत ते दूध विचारत नाहीत, फक्त आम्ही सांगतो हिला किती सांगितलं, म्हशी सौदाला घेऊन गेले. इतका मोठा विश्वास आहे त्या बिचाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांचा. मी काय कसा विषय वेगळा करू, तुमचा फायदा इतका आहे, तुम्ही या, दोन टाइम दूध बघा, तुम्हाला पसंत पडली, नंतरचा व्यवहार, नंतरचा व्यवहार, सगळा विषय. असं नाही ना की तुम्ही पैसे देताय, 5 दिवसांनी म्हैस उतरते. 2 लिटर दूध दिली, काय करायचं हो साहेब? 3 लिटर दूध दिली, दुधाला चढली नाही, काय करायचं? कोण लॉस सहन करायचा? आमचा धंदा आहे. आता आम्ही हो का नफा नुकसान सांगणार नाही. काल मी माझ्या म्हशी तोट्यावर गेले, आले आम्ही देऊन टाकतो, काय ऍडजस्टमेंट होत रे, करायला लागतं, धंदा ही शेवटी. तर सांगायचा विषय एवढा, बिन रुपये देता, बिन टेन्शन घेता सगळं चेक करून माल मिळतो. या आणखीन बघा, दोन टाइम दूध बघा, नेऊ नका. काही म्हशींचे साईज कशी आहेत, कोणच्या म्हशी कशी आहेत, कोणची म्हशी किती क्वालिटी आहे, तुम्ही बघा पहिल्यांदा की खरंच बाबा हे म्हणते तर आहे का. आज एवढ्या लोकांचा विश्वास आहे तेव्हा हे काम चालतंय. नुसतं मी व्हिडिओ टाकला, एवढी विकली, एवढ्या गाड्या उतरल्या, अजिबात आम्ही ते सांगत नाही. माझा तर माल रोज येतं, रोज विकतंय. आता या मी तुम्हाला काही मशीनचे दूध चालू आहे, कस्टमर पण आहेत, बघताय. आणि कसं आहे, कोणची म्हैस काय चालती काय नाही सगळं बघावं बी लागतंय यामध्ये. बघ, 10 लिटरची बकेट आहे. तुम्हाला म्हणलं मी 16-17 लिटर, 16 लिटर दूध नॉर्मल तयार. द्या रख देण्याची बच्चा छोड. 10 लिटरची बकेट आहे आणि वासराला एक 0.75 लिटर दूध सोडावं लागतं. का तर चिकातली वल्ली वासरं असते ती. बघा, ही 10 लिटरची बकेट आहे. बीड अंबेजोगाई काहीतरी दोन म्हशी विकलेल्या आहेत, कस्टमर समोर नाहीये. म्हशी उद्या सकाळी चढत्याल, तरी सुद्धा आम्ही आज दूध दाखवतोय. जर आमचे कस्टमर बघितले तर चांगलीच गोष्ट आहे, मागं बघायला येते. असं होणार नाही उगी दूध काढले हा असं एवढं आहे म्हणलं, अजिबात नाही, ते काम होणार नाही. दोन टाइम चेक करून ते बिचारे समोर बी नाही. आमच्या इथे डिपार्टमेंटमध्ये साहेब आहेत, त्यांचे जे चुलत भाऊ आहेत काहीतरी SRP ला, त्यांचे त्यांना ह्या दिलेल्या म्हशी आहेत. बघू शकता दूध, प्रत्येक म्हैस चालू आहे दूध. नमस्कार. तर या ठिकाणी एक 35 एक जनावर सगळ्यात दूध नंबर क्वालिटी मधली आज तुम्हाला बघायला मिळतील. ज्यांना पाहिजे त्यांनी या, दोन टाइम पिळा, दोन टाइम पिळा, समजली नाही, नाही तर सोडून द्या. बघा, हे शेतकऱ्या गिऱ्हाईकांनी घेतलेली म्हणजे गिऱ्हाईक समोर सुद्धा नाही. आज आम्ही व्हिडिओला दाखवतो दूध. बच्चो छोड दो. शेतकरी मित्रांनो, 10 लिटरची बकेट आहे. बोलणं सोपं आहे, HF गाई नाही, म्हैस आहे. आणि ट्रॅव्हलिंग केल्यानंतर कमी जास्त म्हणलं तर 8, 7च्या पूर्ण 8 लिटर मोजा. 35 म्हैस तयार है. डाल दो भैया उसमें, दो तीन कैन में करो, तीन कैन में करना. आज 35 म्हैस तयार आहे. उगी कमी म्हणून सांगतो, 12 लिटर पासून ते 18, 20 म्हणणार नाही बघा, 20ची म्हैस आहे, पिळून दाखवील. 18 लिटर पर्यंत आज म्हशी अवेलेबल आहेत. ज्या शेतकऱ्यांना म्हशी पाहिजेत त्यांनी याव, फसायची गरज नाही. या पिरियडमध्ये म्हैस बघायला मिळत नाही असं म्हणाले म्हैस, आणि आपल्याकडे तेवढी म्हैस अवेलेबल आहे आज या ठिकाणी. आता बघा, एक कस्टमरनी म्हैस बघितली, एक 8ची बकेट आहे. दूध किती आले बघा, समोर आलेलं आहे. आता सगळ्या 10च्या बाजूला ठेवू शकत नाही, निचर हे वासराला पाजून एका म्हशीच दूध आहे. हे काही HF गाई आहे, पण माल तसा आणा लागतंय. डाल दे बाबा, छोटू डाल दे, सब डाल, उठा.